प्रचार शुभारंभ आज इथं संपन्न झाला या प्रचार शुभारंभाच्या निमित्तानं आजच्या प्रमुख पाहुणे म्हणून या राज्याचे उच्च शिक्षण आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदा पाटील या जिल्ह्याचे पालकमंत्री बिलकर साहेब या तालुक्याचे माजी आमदार चंद्रकांत संजय बाबा घाडगे संचालक अंबरेशदा पिळकरीचे संचालक प्रवीणदा दादा, प्रवीणदादा पाटील पाटील दादा, दादा रणजित दादा मुळुगशेवाले भारतीय जनता पक्षाचे महेश जाधव नाताजी पाटील शिवसेनेचे विजय बलुगडे यांच्या उपस्थितीमध्ये हा शुभारंभ झाला या मुरगुड नगरीमध्ये मागच्या पाच वर्षामध्ये केलेली विकासाची कामं आम्ही जनतेसमोर मांडलेली आहेत आणि नव्यानं आम्ही काय कामं करणार त्याचा जाहीरनामाही मांडलेला या मुरगुडमध्ये जो पाणी पुरवठा होतो तो अधिक ताकदीनं व्हावा यासाठी सुद्धा काही योजना आम्ही घेतलेल्या आहेत त्याचप्रमाणे आजकाल दादा म्हटल्याप्रमाणे त्या सांडपाण्याची सोय व्हावी या पाण्याचा सुद्धा पुनर्वापर व्हावा या पद्धतीचा एस टी बी प्लॅन सुद्धा आम्ही करतो आहोत आणि मग मुरगुडला निर्भय पाणी मिळावं कायमपणानं पाणी मिळावं आणि मुरगुडची गटर राहते भुयारी मार्गाने व्हावीत या दृष्टीनं आम्ही जाहीरनामा दिलेला आहे मुरगुळमध्ये या पूर्वीचा इतिहास बघता कायमपणानं कैलासशी मंडलिक साहेब कैलासशी प्रवीणदादा पाटील यांच्या पॅनलला भरघोस असं यश yes, आतापर्यंत म्हणून मुरुडकरांनी दिलेलं आहे त्यापेक्षा जादा यश मिळावं या पद्धतीची अपेक्षा मान्यवरांनी व्यक्त केलेली आहे आणि गेल्या दोन चार दिवसामध्ये वातावरण बघितल्यानंतर निश्चितपणाने मुरुडमध्ये शिवसेना भारतीय जनता पक्ष एकवीस शून्य अशा पद्धतीचा अभूतपूर्व विजय मिळेल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका मला भेट पाडण्याचा प्रयत्न केला असं माध्यमांनी छापलं मी स्वतः मानत नाही तर मुरुडमध्ये भरघोस असा पाठिंबा मिळतो मागलमध्ये सुद्धा तिथं परिवर्तन होणार अशा पद्धतीचं चित्र आहे आणि ते केवळ तुम्ही एकटं पाडले शब्दामुळे आम्ही एकटं पडण्या म्हणण्यापेक्षा लोक आपल्या बरोबर आहेत आणि लोकांच्या राजकारणामध्ये कोणतरी एकटाच नसतो लोकांना वाटत पुढाऱ्याने एकटं पाडलं पण कोणी एकटं पडत नाही कारण जनता जनतावर असते आणि निश्चितपणे जनता असल्यावर मी एकटा मानतो आता आम्ही सर्व उमेदवार उभा केलेले आहेत हे उमेदवार कसे विजयी होतील एवढी स्ट्रॅटेजी या संदर्भात बोललोय आता त्यांनी सांगितले काय दूर मला सुद्धा सगळं त्यांचं आणपिल्ली माहिती आहे किती लांब न्यायचं असं त्यांनी तयार आहे यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्स मध्ये लिहा चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा जगात भारी कोल्हापुरी